हे हाडजोड आहे, आपल्याला जे दिसतंय हे हाड जोडण्याचं कामात खूप मोठी भूमिका पार पडतं. ह्याच्याशिवाय हे आपल्या शरीरामध्ये ज्यांना संधिवात आहे त्याच्यावरही खूप छान काम करतं. हे हाडजोड आम्ही वापरतो आमच्या खास वातनाशक तेलामध्ये. हे आहे वातनाशक तेल. मी आत्ताच या तेलाचा वास घेतला. खूप स्ट्रॉंग तेल आहे हे. आम्ही याच्यामध्ये हाडजोड वनस्पती वापरतो आणि आमच्याच गोशाळेमध्ये उत्तम दर्जाचा कोकणातलं तीळ आणून जे तीळ तेल आमच्या नंदी चलित तेल घाण्यावर बनले ते वापरतो बेससाठी. मग निर्गुंडी आहे, तमालपत्र आहे, उत्तम दर्जाची निलगिरी आहे, अशी अनेक वनौषधी आणि इसेन्शियल ऑइल्स वापरून तयार झालेले वातनाशक तेल नक्की चांगला आपल्याला उपाय करेल अंगदुखीवर, आपलं वात घालवण्यासाठी आणि संधिवातावर. नक्की वापरून पहा वेदनाशामक तेल शेठ गोशाळेचं. नमस्कार, Sheth Goshala रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. वातनाशक तेल पन्नास एम एल, शंभर एम एल, दोनशे एम एलमध्ये उपलब्ध असलं तरी ते अर्धा लिटर, एक लिटरमध्ये अफोर्डेबल दरात तुम्हाला मिळू शकतं. नक्की वापरा वातनाशक तेल. नमस्कार.